ओळखलात का सर मला पावसात आला कोणी कपडे होते करदमलेले केसांवरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेर सारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खसली चूल विजली होते नव्हते नेले प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले कारभार निला घेऊन संगे सर आता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखल गाळ काढतो आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नकोच सर जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा